नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला अंडी आणि फ्लॉवरची भुर्जी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. फ्लॉवर आणि अंड्याची भुर्जी बनवण्यासाठी मी इथे 1/4 किलो फ्लॉवर घेतला आहे. त्याची फुलं काढून मी मीठ घालून पाण्यामध्ये 5 ते 6 मिनटं हे वाफवून घेतलेलं आहे फ्लॉवर हा. त्यासोबतच मी इथे 3 अंडी फोडून घेतली आहेत. एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे बारीक. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. त्यासोबतच इथे मसाल्यांमध्ये मी 1 चमचा धणे पावडर आणि 1 मोठा चमचा भरून लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. आता आपण ही भुर्जी बनवायला घेऊयात. भुर्जी बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे गॅसवर. त्यामध्ये मी आता 2 चमचे तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरं घालूया. जिरं घालायचं आहे हे सांगायला विसरले मी तुम्हाला. तेल इथे गरम झालं आहे. आता आपण 1 छोटा चमचा जिरं घालूयात. जिरं फुललं आहे. आता यामध्ये आपण कांदा घालूयात पहिल्यांदा. कांदा इथे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करूया. हलकासा गोल्डन ब्राऊन करायचा आहे आपल्याला हा कांदा. इथे आपला कांदा गोल्डन ब्राऊन झाला आहे हलकासा. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. मी इथे एक मोठ्या साईजचं टोमॅटो आणि कांदा घेतला आहे बारीक चिरून. आता टोमॅटो आपल्या इथे सॉफ्ट होईपर्यंत हे परतून घेऊया. टोमॅटोसुद्धा इथे सॉफ्ट झाला. आता यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया.
आणि या पेस्टचा फक्त कच्चेपणा जाईपर्यंत 1-2 मिनिट आपण हे परतून घेऊया. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा गेलाय. आता आपण यामध्ये आपले कोरडे मसाले घालूया. लाल तिखट, धणे पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ आणि तिखट घेऊ शकता. व्यवस्थित हे 1-2 मिनटं परतूयात आपण हे मसाले यामध्ये. आता आपण जो फ्लॉवर घेतला होता वाफवून तो आपण यामध्ये घालूयात. त्याआधी कोथिंबीर घालूयात. थोडीशी कोथिंबीर मी फोडणीमध्ये घातली आहे, थोडीशी उरलेली ती नंतर घालणार आहे. आता यामध्ये आपण फ्लॉवर घालून घेऊया. व्यवस्थित हे मसाल्यांमध्ये आपण हा फ्लॉवर मिक्स करून घेऊया. फ्लॉवर इथे व्यवस्थित असा मिक्स करून झाला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं आपण हा फ्लॉवर वाफवून घेऊया. 3-4 मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढून घेऊया. पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यावर आपण अंडी घालूयात. इथे मी 3 अंडी घेतले आहेत, ती घालते आता. आता पुन्हा हे सर्व मिक्स करून घेऊया. फक्त अंड्याची भुर्जी तुम्ही खूप वेळा केली असेल, खाल्ली असेल, पण ही फ्लॉवर आणि अंड्याची भुर्जी एकदा तुम्ही ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवा.
व्यवस्थित हे सर्व मिक्स करून झालं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं हे असंच शिजू देऊयात अंड. चला तर मग आता आपण यावर झाकण ठेवूया. 5 मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढूयात. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया पुन्हा. आणि वर आता जी थोडीशी कोथिंबीर होती ती मी आता घालते. आता फक्त एकदा हे मिक्स करून घेऊया. इथे आपली फ्लॉवर आणि अंड्याची भुर्जी तयार आहे. आता मी झाकण ठेवून गॅस बंद करून घेते. इथे आपली चमचमीत अशी फ्लॉवर आणि अंड्याची भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. ही भुर्जी तुम्ही ब्रेड, पाव, पोळी किंवा वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी अफलातून लागते ही. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, झणझणीत आणि खमंग रेसिपींसोबत. धन्यवाद.